बातमी आहे पालघर जिल्ह्यातील आरोग्य व्यवस्थेबाबतची. जिल्हा निर्मिती होऊनही पालघरमध्ये सुसज्ज शासकीय हॉस्पिटलच नाही. जिल्ह्यातील आरोग्य व्यवस्था खिळखिळी असल्याने नागरिकांना घ्यावी लागते गुजरात आणि दादरा नगर हवेलीत धाव. आरोग्य, शिक्षण आणि मूलभूत सोयी सुविधा ग्रामीण भागातील नागरिकांना मिळावा यासाठी ठाणे जिल्ह्याचे विभाजन करून दहा वर्षापूर्वी पालघर जिल्ह्याची निर्मिती करण्यात आली. मात्र आजही या जिल्ह्यात आरोग्य विभागाचा बोजवारा उडालेला पाहायला मिळतोय. जिल्ह्यात आरोग्य व्यवस्था सक्षम नसल्याने पालघर जिल्ह्यातील नागरिकांना दादरा नगर हवेली, गुजरात येथील रुग्णालयांचा उपचारासाठी आधार घ्यावा लागतोय. खरं म्हणजे पालघर जिल्ह्यात आरोग्य विभागाचा उडालेला बोजवारा काही नवीनच नाही. सरकारी रुग्णालयांमध्ये असलेली वैद्यकीय अधिकाऱ्यांची कमतरता, अपुऱ्या साधन सामुग्री आणि आरोग्य विभागाचा भोंगळ कारभार जिल्ह्यात नेहमीच उघडकीस येतोय. आजही जिल्ह्यात पन्नास टक्के अनुदान अधिक जागा वैद्यकीय विभागातील रिक्त असल्याने पालघर जिल्ह्यातील नागरिकांना उपचारासाठी परराज्यांमध्ये धाव घ्यावी लागते. दादरा नगर हवेली आणि गुजरात या ठिकाणी वेळेत उपचार मिळत असल्याने पालघरमधील रुग्ण उपचारासाठी गुजरात आणि दादरा नगर हवेलीत धाव घेताना दिसून येतात.
अ, हे वास्तव आहे की पालघर जिल्ह्यामध्ये अ, आरोग्याची व्यवस्था ही खूप खिळखिळी झालेली आहे, खूप लंगडी झालेली आहे असं म्हणावं लागेल. खरं म्हणजे दोन हजार चौदाला पालघर जिल्ह्याची निर्मिती झाली आणि निर्मिती ह्या बेसवर करण्यात आली की हा जो आदिवासी बहुल जिल्हा जो पालघर आहे आणि डहाणू, तलासरी, जव्हार, मोखाडा हे जे काही ग्रामीण तालुके आहेत, अ, येथील अ, जनतेला आरोग्याची व्यवस्था सुदृढपणे मिळाली पाहिजे ह्या निमित्ताने ह्या बेसवर ह्या जिल्ह्याची निर्मिती झाली. परंतु आज अ, दहा वर्ष उलटून गेली, परंतु अ, आरोग्याची व्यवस्था ही अतिशय खिळखिळी झालेली आहे. म्हणजे ज्या अ, अ, उद्देशाने अ, ज- अ, सरकारने किंवा शासनाने या अ, आरोग्य व्यवस्थेकडे लक्ष द्यायला पाहिजे त्या पद्धतीने दिलेलं नाही आणि शैक्षणिकदृष्ट्यासुद्धा अ, ते लक्ष दिलं गेलेलं नाही. तरी ए, मी एक विधानसभा सदस्य म्हणून अ, अनेक वेळा हा प्रश्न सभागृहामध्ये आपण उचललेला आहे की अ, या ग्रामीण रुग्णालयांमध्ये जो डॉक्टरांचा अभाव आहे ते डॉक्टरांची भरती झाली पाहिजे, इतर जे कर्मचारी आहेत त्यांची भरती झाली पाहिजे, परंतु ते होताना दिसत नाही. अ, त्याचप्रमाणे जी काय औषधं अ, ह्या ग्रामीण रुग्णालयामध्ये त्याची सोय व्हावी, ही सुद्धा औषधं उपलब्ध नाही. लोकांना अ, दुसऱ्या अ, मेडिकलमध्ये जाऊन ही औषधं आणावी लागतात, अशा प्रकारची परिस्थिती आहे. आज ही सायवन, अ, जव्हार, मोखाडा ह्या भागातील एखादा रुग्ण असेल तर त्याला डोलीमध्ये अ, दवाखान्यापर्यंत न्यावं लागतं, अशा प्रकारची व्यवस्था आहे. तर ह्याच्याकडे सरकारने अ, गांभीर्याने लक्ष दिलं पाहिजे. आजही ह्या भागातील जो रुग्ण आहे त्याला अ, शेजारील जे राज्य आहे किंवा अ, केंद्रशासित प्रदे- प्रदेश आहे, अ, अ, सेलवास किंवा खानवेल किंवा गुजरात ह्या भागामध्ये ह्या रुग्णांना जावं लागतं आणि हा अंतर अ, जवळजवळ चाळीस ते पन्नास किलोमीटरचा आहे. कधीकधी हा अंतर कापत असताना रुग्ण हा अ, रस्त्यामध्ये दगावला गेलेला आहे, अशा सुद्धा केसेस घडलेल्या आहेत. तर माझी अशी विनंती आहे शासनाला की शासनाने आरोग्य व्यवस्थेकडे पालघर जिल्ह्यामध्ये गांभीर्याने लक्ष द्यावं, अशी माझी विनंती आहे.
खरं म्हणजे जिल्हा निर्मिती होऊन दहा वर्ष उलटली, मात्र तरीही येथील नागरिकांना उपचारासाठी पायपीट करावी लागते. ग्रामीण भागात असलेली प्राथमिक आरोग्य केंद्र आणि जिल्ह्यातील उपजिल्हा रुग्णालयामध्ये आजही पन्नास टक्क्यांहून अधिक वैद्यकीय जागा या रिक्त पाहायला मिळतात. यामध्ये प्रथम आणि द्वितीय श्रेणीतील महत्त्वाच्या वैद्यकीय अधिकाऱ्यांचा देखील समावेश आहे. मात्र असं असताना येथील आरोग्य व्यवस्था सक्षम करण्यात सरकारला अपयश येत असून येथील लोकप्रतिनिधी या सगळ्या गंभीर विषयाकडे गांभीर्याने बघताना दिसत नाहीत.
आज पालघर जिल्हा होऊन जवळ दहा वर्ष झाली, परंतु ह्या भागामध्ये, ह्या परिसरामध्ये अजून रुग्णांचे हाल होत आहेत. कारण रुग्ण सेवा इकडे अजूनही सक्षम झालेली नाही आहे. सरकारी कुठलंही मोठं हॉस्पिटल इकडे नाही आहे. त्यामुळे डिलिव्हरीपासून ते जी काय ऑपरेशन्स वगैरे करायची असतील तर त्यांना गुजरातमध्ये परराज्यात जावं लागते किंवा मुंबईला जावं लागते. पण तोवर त्याचं ट्रीटमेंट जी होते त्याच्यामध्ये अनेक लोक दगावले जातात आणि अनेक लोक जे तिकडे ॲडमिट होतात त्यांचे नातेवाईकांची फरफट होते, त्यांची फरफट होते, त्यांना तिकडे जाण्या येण्याचा खर्च शिवाय राहण्याचं सगळी सुविधा ह्या उपलब्ध नसल्यामुळे त्यांचे हाल होतात. आपल्या इकडे जर पालघर जिल्हा होताना आपलं उद्दिष्ट होतं की ह्या सगळ्या जो आदिवासी बहुल समाज आहे, मच्छीमार समाज आहे, भंडारी ओबीसी समाज आहे, हा जो गरीब समाज अजून राहिलेला जो शेतीप्रधान आहे, मच्छीमारीवर अवलंबून आहे, हा समाजाला वरती आणणं किंवा त्याची आर्थिक उन्नती होणं, त्यांना चांगल्या सुविधा प्राप्त होणं, परंतु तसं काही झालेलं नाही. कुठल्या लोकप्रतिनिधीने आतापर्यंत याचा जो पाठपुरावा करायला पाहिजे का शासनाने, राज्य शासन असो व केंद्र सरकार असो, आज बी आर सी टॅप सारखे अनेक मोठे प्रोजेक्ट इकडे आहेत ज्याच्यातून अख्ख्या देशाला वीज मिळते आणि ह्या माध्यमातून अनेक ग्रामीण लोक आहेत, जे मच्छीमार लोक आहेत, त्यांना कर्करोगासारखे आजार झालेले आहेत, परंतु त्यांना इकडे सुविधा नसल्यामुळे त्यांना मुंबईसारख्या ठिकाणी किंवा गुजरातसारख्या ठिकाणी जाऊन स्वतःचे उपचार घ्यावे लागतात. तर माझी एकच विनंती आहे की हा जिल्हा जो झालेला आहे, ज्या उद्दिष्टाने झालेला आहे त्याच्यावरती सरकारने काम केलं पाहिजे. आज सेंट्रल गव्हर्नमेंटने इकडे चांगलं हॉस्पिटल दिलं पाहिजे, जेणेकरून हे जे ग्रामीण भागातले जे रुग्ण आहेत ज्यांची ऐपत नाही आहे दुसरीकडे जाण्याची, रिक्षाचं भाडं किंवा ॲम्ब्युलन्सचं भाडं भरण्याची ज्यांची ऐपत नाही, त्या लोकांना पण चांगली सुविधा मिळेल. आणि राज्य शासनाने पण जे त्यांचे प्रोजेक्ट आहे, ट्रॉमा सेंटर असेल का जिल्हा रुग्णालय असेल, आज त्याला निधी उपलब्ध नाही आहे. पाच पाच वर्ष झाले प्रकल्प रखडलेले आहेत आणि त्याच्यामुळे ते प्रकल्पाला तुम्ही लवकरात लवकर शासनाने पैसा पुरवला पाहिजे, निधी पुरवला पाहिजे आणि ती रुग्णालयं चालू केली पाहिजेत, जेणेकरून इकडे जे लोकांची फरफट चालते ना, जे मृत्यू होतात ते टळतील आणि लोकांचं चांगलं जीवनमान सुधरेल. हे ह्या पद्धतीने इकडच्या लोकप्रतिनिधी म्हणून त्याचा पाठपुरावा केला पाहिजे आणि ह्या पाठपुरावा करताना त्यांनी मनापासून पाठपुरावा केला पाहिजे. फक्त नेते म्हणून फक्त पेपरमध्ये किंवा सोशल मीडियावर येण्यासाठी फक्त तो पाठपुरावा नसावा, तो मनापासून असावा, जेणेकरून हे प्रकल्प जे आहेत ते सु लवकर चालू होतील आणि लोक लोकांना त्याचा फायदा होईल.
खरं म्हणजे जिल्ह्यातील आरोग्य व्यवस्था खिळखिळी असल्याने येथील अनेक ग्रामीण भागातील रुग्ण गुजरात आणि दादरा नगर हवेलीतील रुग्णालयांचा उपचारासाठी आसरा घेतात. मात्र यासाठी त्यांना मोठी पायपीट करावी लागत असून दळणवळणाच्या सुविधाही अपूर्ण असल्याने अनेकांना आपला जीवही गमवावा लागला आहे. मात्र मायबाप सरकार या जिल्ह्यातील आरोग्य व्यवस्था कधी सुधारणार असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित केला जातोय.
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.